सर्व नागरिकांना या होळीच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
होळी सण आहे, होळीला सुरुवात झालेली आहे.
आज होळी सणाच्या सर्व नागरिकांना, Maharashtra तल्या तमाम जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. आणि ही होळी उद्या रंगपंचमी धुळवड आहे. अतिशय नैसर्गिकरित्या पर्यावरणपूरक अशी होळी नागरिकांनी साजरी करावी अशा शुभेच्छा देतो, असं आवाहन करतो. आणि प्रदूषणमुक्त होळी आणि रासायनिक रंगमुक्त होळी आणि पर्यावरणपूरक रंगांची होळी या ठिकाणी नागरिकांनी साजरी करावी अशी शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने Maharashtra तल्या तमाम जनतेच्या आयुष्यामध्ये असेच आनंदाचे क्षण येऊ दे, आनंदाचे रंगांची उधळण होऊ दे आणि या Maharashtra वरची इडापिडा टळो आणि होळीमध्ये जळो आणि लोकांना चांगले दिवस, सुखाचे, समाधानाचे, आमच्या शेतकऱ्यांना, बळीराजाला, लाडक्या बहीण भावांना, सगळ्यांनाच या Maharashtra तल्या तमाम जनतेला चांगले सुखाचे समाधानाचे दिवस या ठिकाणी येऊ दे अशा प्रकारच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की पर्यावरणपूरक ही होळी आणि प्रदूषणमुक्त होळी आपण साजरी करूया, पर्यावरणाचा समतोल राखूया. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना आजच्या होळीच्या, होळी सण मोठा आहे आपल्याकडे आणि उद्या धुळवडीच्या देखील मनापासून खूप खूप शुभेच्छा.
साहेब, ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये कचऱ्यावर.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.